नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव जो मिळाला आहे नागपूर असेल, पनवेल असेल, या ठिकाणी 4000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभावाविषयी सविस्तर चर्चा करूया. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळत आहे. 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये प्रति किलो टोमॅटो बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सविस्तर टोमॅटो बाजारभाव. गेल्या काही दिवसाचा विचार जर केला तर नागपूर असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणी टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळत आहे. सरासरी दर जो आहे 20, 30, 40 रुपये मिळत आहे. परंतु खर्चाचा विचार जर केला तर बाजारभाव सध्या तरी अजूनही कमी असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो मार्केट रेट. पहिलं मार्केट जे आहे नागपूर मार्केट, या ठिकाणी 1050 क्विंटल अवकाळी 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर जो आहे 30 रुपये ते 40 रुपये नागपूरमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे पनवेल मार्केट, 750 क्विंटल अवकाळी 3500 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे 35 ते 40 रुपये दिसत आहे. संगमनेर मार्केटमध्ये जो आहे 930 क्विंटल अवकाळी 500 ते 2700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 5 रुपये ते 27 रुपये. चंद्रपूर मार्केट 665 क्विंटल अवकाळी 1600 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर जो आहे 16 ते 24 रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर अमरावती मार्केट 160 क्विंटल अवकाळी 2000 ते 2600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये. सरासरी दर 21, 22, 23, 24 रुपयापर्यंत दिसत आहे. पुणे मोशी 550 क्विंटल अवकाळी 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी शहरामध्ये आहे. सरासरी दर 10 ते 22 रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला यामध्ये बाजारभाव चला सविस्तरपणे जाणून घेऊया. कोल्हापूर 2500, संभाजीनगर 1300, पाटण 1450, संगमनेर 2500, खेड चाकण 1800, श्रीरामपूर 1500, घोटी 1800, राहता 2000, कळमेश्वर 3000, रामटेक 3500, अकलूज 2000, अमरावती 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे अमरावती 2400, पुणे पिंपरी 2000, पुणे मोशी 2000, नागपूर 3500, मंगळवेढा 2600, कामठी 3500, हिंगणा 4000, पनवेल 3500, सोलापूर 2500, नागपूर 4000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टोमॅटो मार्केट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.